सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस आपल्या महाड नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक होणार आहे. चार नोव्हेंबर रोजी माननीय राज्य निवडणूक आयोगाने त्याबाबत घोषणा केलेली आहे. आपल्या महाड नगर परिषदेमध्ये एकूण दहा प्रभागातील वीस सदस्यांकरता ही निवडणूक होणार आहे. त्याकरता आपण एकूण सव्वीस मतदान केंद्र स्थापन केलेले आहेत, जे प्रत्येक प्रभागातील मतदारांना त्यांच्या सोयीच्या दृष्टीने शाळा असतील किंवा वेगळे शासकीय कार्यालय असतील यामध्ये हे मतदान केंद्र स्थापन केलेलं आहे. या व्यतिरिक्त जे नॉमिनेशन घेण्याचा कालावधी आहे तो राज्य निवडणूक आयोगाने कळवलेल्याप्रमाणे दिनांक दहा ते दिनांक सतरा नोव्हेंबर या कालावधीमध्ये नॉमिनेशन स्वीकारले जाणार आहेत. हे सर्व नॉमिनेशन आहेत हे ऑनलाईन भरायचे आहेत उमेदवारांनी आणि त्याची प्रिंट काढून या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयामध्ये द्यायचे आहेत. तसेच नामनिर्देशन पत्राची छाननी दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी होणार आहे आणि जे चिन्ह वाटप आहे ते सव्वीस नोव्हेंबर रोजी होणार आहे. प्रत्यक्ष निवडणूक ही दोन तारखेला दोन डिसेंबर रोजी होणार आहे आणि मतमोजणी ही तीन डिसेंबर रोजी. अशा कालाव या या कालावधीमध्ये आपल्याला ही पूर्ण निवडणूक प्रक्रिया पार पाडायची आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे निवडणूक आचारसंहिता लागू झालेली असल्यामुळे सर्व राजकीय पक्ष, उमेदवार, जे इच्छुक उमेदवार आहेत त्या सर्वांना या ठिकाणी आवाहन करण्यात येते की निवडणूक कालावधीमध्ये निवडणूक आचारसंहितेचं पालन सर्वांनी तंतोतंत करायचं आहे. कोणत्याही प्रकारे आचारसंहितेचा भंग होईल असं कोणतेही कृत्य किंवा घटना कुणीही करू नये असं या ठिकाणी सर्वांना कळवण्यात येते. सोबतच सर्व जे मतदार आहेत त्या मतदारांना आवाहन करण्यात येते की आपण जास्तीत जास्त संख्येने या निवडणुकीमध्ये सहभाग नोंदवा आणि आपले इच्छुक उमेदवार आहेत त्यांना निवडून द्या. धन्यवाद. राज्य निवडणूक आयोगाने एक आदेश काढलेला आहे, त्यानुसार पोर्टलवर आपल्या यादीमध्ये प्रभागनिहाय यादीमध्ये जे काही दुबार नावं आहेत या दुबार नावांचे संभाव्य दुबार नावं अशी यादी पोर्टलवरून काढलेली आहे आणि ती यादी आपण जे कर्मचारी आहेत स्थानिक त्यांच्याकडे दिलेली आहे. जे समान नावाचे दोन व्यक्ती आहेत त्यांचं मतदार यादीवरून सर्वप्रथम पडताळणी करणे आणि जर खरंच तो एकच व्यक्ती असेल तर ते प्रत्यक्षात त्याच्या घरी जाऊन एक फॉर्म आहे परिशिष्ट एक म्हणून तो भरून घ्यायचा आहे त्याच्याकडून की या दोन पैकी माझं नाव दोन ठिकाणी आहे, या दोन पैकी मी या ठिकाणी मतदान करणार आहे आणि जे दुसरं ठिकाण आहे त्या मतदान केंद्रावरती त्या यादीवरती दुबार अशी नोंद केली जाईल, जेणेकरून तो जो मतदार आहे तो एकाच ठिकाणी त्याची मत मत आहे ते नोंदवू शकतो, दुसऱ्या ठिकाणी त्याला मत नोंदवता येणार नाही. जे आपले द्विसदस्यीय प्रभाग पद्धती आहे, सोबतच आपल्याला जनतेतून थेट नगराध्यक्ष निवडून द्यायचे आहेत. त्याच्यामुळं ज्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये जे आपले मतदान आहे प्रत्येक मतदाराला तीन मत द्यायचे आहेत. पहिलं मत असेल ते नगराध्यक्ष याच्यासाठी, नगराध्यक्ष पदासाठी, दुसरं मत एक सदस्य आणि अजून एक सदस्य, असे एकूण तीन मतं प्रत्येक मतदान केंद्रावरती प्रत्येक मतदाराला द्यायचे आहेत आणि त्याच्यातून आपला नगराध्यक्ष आणि जे वीस सदस्य आपल्याला निवडायचे आहेत ते त्या पद्धतीतून आपल्याला निवडायचे आहेत.
आहेत सर्व, म्हणजे आयोगाने त्याच्यासाठी वेगळे आदेश आहेत, त्याचं पालन त्या राजकीय पक्षाने किंवा उमेदवारांनी करायचं आहे. कुठेही पेड न्यूज किंवा चुकीच्या पद्धतीने न्यूज नियमानुसार कारवाई सुद्धा करण्याची त्याच्यामध्ये तरतूद आहे. त्या व्यतिरिक्त जे प्रिंटिंग हे आहे त्यांचं जाहिरात करण्याचं, फ्लेक्स असतील, बॅनर असतील किंवा स्टिकर वगैरे लावतात, तर त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी त्याची परवानगी घेणे, जे त्यांचे मुद्रक प्रकाशक आहेत त्याची माहिती त्या प्रत्येक ह्याच्यावरती त्यांनी छापायची आहे, जेणेकरून त्याची खर्चाची नोंद त्याच्या अकाउंटमध्ये केली जाईल. अशी अशी तरतूद या ह्याच्या बाबतीत, जाहिरातींच्या बाबतीत किंवा प्रचाराच्या बाबतीत आहे.
खर्च किती?
अडीच लाख खर्चाची मर्यादा आहे आणि नगराध्यक्ष पदासाठी जे निवडणूक लढवतात त्या उमेदवारांसाठी साडेसात लाख लाखाची निवडणूक आहे.
डिपॉझिट किती? डिपॉझिट डिपॉझिट.
डिपॉझिट नॉमिनेशन फॉर्मसाठी सर्वसाधारणसाठी एक हजार आणि राखीव जागेसाठी जे नॉमिनेशन भरणार आहे त्यांच्यासाठी पाचशे रुपये अनामत रक्कम भरायची आहे.
सर, ते.